ऑन भोंगे, भोंगामुक्त मुंबई झाली, आता भोंगामुक्त महाराष्ट्र होणार. सकाळी संभाजीनगर येथे गेलो होतो, आता उर्वरित ठिकाणी जाऊन भेट घेणार. नाशिक पोलिसांनी सांगितलं, सर्व भोंग्यांवर प्रतिबंध लावला आहे. नाशिकमध्ये भोंग्यावरून आवाज बंद झाला आहे. काही आठवड्यात पुढील भोंगे काढणार आहेत. पुढच्या आठवड्यात नाशिक भोंगेमुक्त होणार. देशात ध्वनी प्रदूषण कायदा आहे. रात्री अकरा ते सकाळी सहापर्यंत भोंगे वापरता येत नाहीत. कायदा आणि सुव्यवस्थेसाठी चालेल, मात्र त्याचा दुरुपयोग होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांनी यातून धडा घेतला पाहिजे. निकाल लागल्यानंतर टीका केल्याचे धाडस करत आहेत. आज निकाल आला आहे. खरे आरोपी कोण होते याचा शोध घेण्याचा प्रयत्न झाला नाही. काँग्रेसने हे हिंदू आतंकवाद म्हणून ही दृश्ये उभी केली होती. त्यांना अजून पश्चाताप झालेला नाही. कधीतरी कोणीतरी गांधी परिवाराला आणि सरकारच्या एजन्सीला प्रश्न विचारा. त्यांनी जे लव्ह जिहाद केलं, लँड जिहाद केलं, त्याची किंमत त्यांना विधानसभा निवडणुकीत दिसून आली.
भोंगा मुक्त मुंबई झाली, आता भोंगा मुक्त महाराष्ट्र. आज सकाळी संभाजीनगर, आता नाशिक पोलीस आयुक्तांची मी भेट घेतली आहे. उद्या मीरा रोड, वसई भाईंदर पोलीस आयुक्त, रविवारी पुणे. नाशिक पोलीस आयुक्तांनी मला स्पष्टपणे सांगितलं की आम्ही सगळ्या जे भोंगे आहेत त्या सगळ्या भोंग्यांवर प्रतिबंध लावला आहे आणि हळूहळू भोंगे खाली उतरवण्याची सुरुवात झाली आहे. आता नाशिकमध्ये एक गुण एक शंभर टक्के भोंग्यावरून आवाज बंद झाला आहे. काही राहिले असेल त्या आठवड्याभरात पूर्णपणे बंद केले जाणार.
सागर, ऑडिओ नाही येते, ऑडिओ नाही येते.
मला विश्वास आहे की पुढच्या दहा दिवसात नाशिक भोंगे मुक्त होणार.
नाही, नाशिक भोंगेमुक्त. धार्मिक स्थळांचे भोंगे काढून डीजेचा वापर करणं कितपत योग्य आहे?
वास्तविकरित्या डीजेला परमिशन नाही आहे. जो कोणी नियमाचा भंग करतो तर त्याच्यावर कारवाई केली जाते.
नाशिक महानगरपालिकेच्या वतीने शहरात भोंगे लावण्यात येणार आहेत लोकांना सूचना देण्यासाठी.
तभी सिर्फ दे देता हूँ आपको.
एकीकडे आपण धार्मिक स्थळांचे भोंगे काढतोय.
मला असं वाटतं की कुठे गल्लत करू नये. आता देशात जो ध्वनी प्रदूषण कायदा आहे त्यात रात्री दहा ते सकाळी सहा पर्यंत काहीही लाऊड स्पीकर वापरता येत नाही. परंतु प्रत्येक नियमाला एक जे गणेश विसर्जन होते चोवीस तास चालते, त्यात लहान मुलं हरवल्यानंतर काय करायचं? तर म्हणून लॉ अँड ऑर्डरसाठी जे त्यांना अधिकार आहे, दुरुपयोग आपण बाकी कामासाठी करू शकत नाही.
लावू नको.
आज निकाल लागला.
आहेत त्यांची निर्दोष मुक्तता झाली.
मला असं वाटतं की आता तरी राहुल गांधी आणि सोनिया गांधी धडे शिकणार आणि गेले काही वर्ष ज्यांनी हिरवे वस्त्र परिधान केले आहे, आता उद्धव ठाकरे सेनाचा लोकांना आता तरी हिंदुत्वाची जाणीव होणार आणि मुख्यमंत्री पदाचा खुर्चीसाठी त्याने आपल्या वडिलांचा, आपल्या धर्मासाठी काय समझोता केला, अधपतन कुठपर्यंत गेलं की आता निकालानंतरही त्या निकालाची टीका करणे, प्रश्न विचारण्याचे धाडस हे करू शकताय.
ह्यामध्ये खरं तर सतरा यातले म्हणजे खरे आरोपी आहेत ते कोण आहेत, याबाबत काय तपास कसा करणार, काय याबाबत तुम्ही काय विचारणार?
आता मुद्दा असा आहे की आज निकाल आला आहे, खरे आरोपी कोण होते त्याचा शोध घेण्याचा प्रयत्नच झाला नव्हता. ह्या एका प्रसंगावरून हिंदू अतिरेकी आहे हे गांधी परिवाराने बोलायची सुरुवात केली आणि काँग्रेसने चिदंबरम गृहमंत्री हिंदू टेरर आणि त्यासाठी सगळं असं नाटकीय दृश्य उभं केलं. आता त्यांना अजून पश्चाताप होत नाहीये, माफी मागत नाही, पण लोक त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
भगवा दहशतवाद म्हणून याकडे बघितलं जात होतं. हे प्रकरण आता एकदम शेवटच्या टप्प्यावर आलं. आरोपींची निर्दोष मुक्तता झाली की पुढची भूमिका काय असली पाहिजे, काय आपल्याला?
पुढची गरज म्हणजे कधीतरी कोणीतरी गांधी परिवाराला आणि त्या सरकारी एजन्सीचा लोकांना प्रश्न विचारणार की हे तुम्ही का केलं.
बराबर ले बराबर ले आप दोन हात से ना, दोन दोन हात लगा ना.
आणि एक गोष्ट नक्की माहिती आहे आपल्याला की दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी जे लव जिहाद, लँड जिहाद, वोट जिहाद, त्याची किंमत त्यांना विधानसभा निवडणुकीत द्यावी लागली, तेच होणार.